उत्तर महाराष्ट्रातील number one T V channel Awaaz T V, आवाज आपल्या सर्वांचा.
विरार येथील विठ्ठल मंदिरात भाविकांची गर्दी. आषाढी एकादशी ही मोठ्या उत्साहात साजरी करण्यात येत आहे. तसेच विरारमधील विठ्ठल रुक्माईच्या मंदिरामध्ये आज सकाळपासूनच भाविकांची अलोट गर्दी पाहायला मिळाली होती. मंदिरापासून ते स्टेशनपर्यंत लोकांच्या रांगा लागल्या होत्या. भाविकांच्या आज पहाटेपासूनच दर्शनासाठी रांगा लागल्या होत्या. भाविकांनी रांगांमध्ये तीन ते चार तास उभे राहून विठुरायाचे दर्शन घेतले. तसेच शहरामधून विविध भजनी मंडळांच्या भजनाचा कार्यक्रमाचा लोकांनी लाभ घेतला. मंदिर संस्थांकडून प्रसादाचा वाटप करण्यात आला. विरार शहरामधून वेगवेगळ्या भागांमधून दिंडीचं नियोजन करण्यात आलं होतं. विठ्ठल नामाच्या गजरात श्री क्षेत्र विठ्ठल रुक्माई मंदिर विरार वेस्ट या ठिकाणी सर्वच दिंड्या येऊन भजनाच्या गायनाला सुरुवात केली.
ज्ञानोबा माऊली तुकाराम, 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 ज्ञानोबा.
नमस्कार. आज आषाढी एकादशी निमित्त विरार शहरामध्ये विठ्ठल रुक्माईचं मंदिर आहे. त्या मंदिरामध्ये सर्व अ, लोकांनी दर्शनासाठी अ, गर्दी केलेली आहे. अ, स्टेशनच्या लगतच अ, विठ्ठल रुक्माईचं मंदिर आहे. त्या मंदिरामध्ये लोकांनी सकाळपासूनच आणि पहाटेपासूनच अ, दर्शनासाठी अ, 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 द- दर्शनासाठी गर्दी केली होती. अ, पहाटेपासूनच अ, मंदिर देवस्थानने वेगवेगळ्या भजनी मंडळांचा कार्यक्रम अ, तिथे आयोजित करण्यात आला होता. भजनी मंडळांनी अ, चार वाजेपासूनच अ, भजन गायला सुरुवात केली होती. मंदिराच्या अ, माध्यमातून अ, लोकांना आणि येणाऱ्या ज्या भक्त आहेत त्यांना अ, प्रसादाचा लाभ मिळावा आणि अ, त्यांना व्यवस्थित दर्शन व्हावं यासाठी अ, सोयीसुविधा चांगल्या प्रकारे केलेल्या आहेत. अ, पोलीस प्रशासना प्रशासन मार्फत पोलिसांचा पण चांगला बंदोबस्त अ, ठेवण्यात आलेला आहे. या स्टेशनच्या जवळच असलेले अ, मंदिर आहे. त्या मंदिरामुळे अ, जास्त ट्रॅफिक होऊ नये यासाठी अ, दुसरीकडे अ, जी अ, जी वाहतूक आहे ती वळवण्यात आलेली आहे. योगेश साबळे, आवाज न्यूजसाठी, वसई विरार.
रोजच्या ताज्या घडामोडींसाठी आवाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.